न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. निसटता पराभव होऊनही न खचता माजी आमदार राहुल भैया मोटे जनसेवेसाठी पुन्हा कामावर रुजू. परंडा तालुक्यात बिबट्याचा वावर असताना परंडा तालुक्यात दहशतीचे वातावरण निर्माण झाले. माजी आमदार राहुल भैया मोटे यांनी वनविभाग अधिकाऱ्यांना बिबट्यापासून संरक्षण मिळावे यासाठी लेखी निवेदन सादर केले आहे. या निवेदनात म्हणण्यात आले आहे की परंडा तालुक्यात मागील 20 ते 25 दिवसांपासून बिबट्याचा वावर होत असून सदर बिबट्याने अनेक शेतकऱ्यांची जनावरे खाल्ल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर बिबट्याच्या वावरामुळे मनुष्यहानी देखील होण्याची शक्यता आहे. बिबट्यांची संख्या जास्त प्रमाणात असल्याने शक्यता नाकारता येत नाही. तरी या बिबट्याच्या लवकरात लवकर बंदोबस्त करण्यासाठी आपण बाहेरील एक्सपर्ट टीम मागून बिबट्याचा बंदोबस्त करावा व ज्या शेतकऱ्यांचे जनावरांची जीवितहानी झाली अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, असे लेखी निवेदन माजी आमदार राहुल भैया मोटे यांनी वनविभाग अधिकाऱ्यांना दिले आहे. प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, कायदा न्यूज, परंडा.